घ्यावे. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात.
विनंती करतो की आपण आपले
डोंगरे साहेब, मोता साहेब, विभागांचे अधिकारी कर्मचारी घेण्यासाठी आपल्या तक्रारींचं निवारण
काम तुमच्या मनामध्ये येऊ शकते आणि ते प्रत्यक्षामध्ये करण्याचं काम आपण करता. मी आपलं या जिल्ह्यामध्ये आहे, जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश
न्यायिक अधिकारी
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत हे लाभ देण्यात येत. निरंजन लक्ष्मण.
आदरणीय कलेक्टर अजित सर, पूर्ण जिल्हा विधी सेवाची टीम,
ला आदरणीय न्यायमूर्ती साहेबांनी निर्देश दिलेले आहे आणि मी आपल्याला हमी देतो, शब्द देतो.
सांगितलं की दोन हजारच्या जवळपास तक्रारी आहेत आणि त्याच्यातील पाचशे जवळपास खऱ्या अर्थाने सुटलेल्या आहेत. तर सर, त्या सगळ्या तक्रारी आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करू आणि त्याची इत्यंभूत नोंद आमच्या स्तरावरती ठेवू आणि खऱ्या अर्थाने ती
त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सर्व नागरिकांना समान हक्क दिलेले आहेत आणि हे हक्क, हे अधिकार फक्त कॉन्स्टिट्यूशनमध्ये नको राहायला, तर ते लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि लोकांपर्यंत पण म्हणजे शेवटच्या व्यक्तीपर्यंत, म्हणजे कोणीही न्यायापासून वंचित राहायला नको, हा याच्या मागचा उद्देश. इतके वर्ष वकिली आणि नंतर न्यायमूर्ती म्हणून काम करताना, मी वकील असताना आणि जेव्हा मी नागपूर बाय हायकोर्ट बार असोसिएशनचा अध्यक्ष होतो, मी मध्ये माझ्या न्यायिक अधिकाऱ्यांना पण ही गोष्ट सांगितलेली आहे की दर महिन्याला आम्ही जवळपास शंभर ते दीडशे वकील एका तालुक्यात एक गाव निवडायचो. तिथे आमच्यासोबत हायकोर्ट उच्च न्यायालयाचे एक न्यायमूर्ती असायचे आणि त्या गावात जाण्याच्या आधी आम्ही जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी यांना एक सूचना द्यायचो की आम्ही या गावात जाऊन एक कार्यक्रम घेणार आहोत आणि तो कार्यक्रम झाला म्हणजे उद्घाटनाचा की त्या गावाच्या आसपासच्या दहा गावांमध्ये जाऊन कॅम्प करणार आहोत. तर या की प्रयत्न केले आपण गावापर्यंत जर जाऊ शकलो, लोकांच्या समस्या समजू शकलो आणि जर तिथच्या तिथे जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर एक मोठा एक आपल्याकडनं या समाजाला काही जे देणं लागतं त्याचा एक मोठा भार आपण इथे कुठेतरी कमी करतोय त्यांचा, असं मला वाटतं. आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
मी आमच्या न्यायिक अधिकाऱ्यांना पण नेहमी सांगतो, कोर्टात सुद्धा काम करताना ही जाणीव नेहमी ठेवा की ह्याच समाजामुळे आपण आहोत आणि ज्या केसेस आपल्या समोर आलेल्या आहेत त्या याच समाजातल्या घटकांच्या आहेत. त्यामुळे या तातडीने निर्णय याच्यात देण्याची गरज आहे, न्याय करण्याची गरज आहे आणि या भावनेतनं काम करा. आणि त्याच भावनेतनं आज आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. माझे सगळे न्यायिक मंडळी इथे न्यायिक
करून आम्ही बचत म्हणजे एक ग्रुप करून असे अनेक.
जे तुम्ही वावरतात त्या ठिकाणी जर तुम्हाला एखादा मुलगा टॉन्टिंग करत आहे.